Hi everyone, welcome back to our channel.
Welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे?
अपेक्षा करते खूप छान आणि मस्त असणार.
अपेक्षा करते ओके. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि जी काही जशी धावपळ असते तशी आमची होणार आहे. सकाळी बऱ्यापैकी साडेसहा वाजता उठली होती. लवकर काही उठण्याचा प्रयत्न केला नाही, कारण आम्हाला उद्या निघायचं आहे म्हटल्यावर चार साडेतीन वाजता तरी उठावं लागेल आणि उद्या पण काही झोप होणार नाही. म्हटलं जाऊ दे, जी काही कामं आहेत ती मी कालच्या दिवशी करून ठेवली होती. आज काय खूप काय असं काम आहे असं नाही. बाकी ब्रेकफास्टचं टेन्शन नाही आहे, कारण जो फराळ आहे तो आपण बनवून ठेवलेला आहे. ब्रेकफास्टमध्ये तेच होणार आहे, त्यामुळे तिथे थोडा जो वेळ आहे तो आपला वाचतो. आणि जे काही छोटी मोठी कामं आहेत, पॅकिंग वगैरे, ती थोडंफार मी करून ठेवलं आहे. बाकी थोडंसं जे आहे ते आज सगळं होईल. आणि आजचं छान असा मस्त दिवस आहे खूप, त्यामुळे म्हणजे असं सण असले की आपलं माइंड जे असतं ते ऑलरेडी फ्रेश असतं, एकदम छान असं फील होतं, तर ते तर आहेच. आणि बाकी दिवाळी असल्यामुळे तर बऱ्याच गोष्टी असतात आणि ते सगळं जे काही आहे आजच्या दिवशी जे काही घडतंय मी ते तुमच्यासोबत शेअर करते. बाकी पियाची इथे आंघोळ करून झाली आहे. तिचा हेअर वॉश मी कालच केला होता आणि मी आज करून घेतलेला आहे. कसं वाटतंय तुला दिवाळीला? पियाचं सक म्हणजे कालपासून चाललं होतं की लक्ष्मीपूजन कधी, तिला आठवत नव्हतं एका पॉईंटला लक्ष्मीपूजन कन्यापूजन सगळं मिक्स करत होती ती. तिचं असं म्हणजे तिला असं माहिती होतं की आपण लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी जे आहे जाणार आहोत. आमच्या साईडच्यांनी ना कालच्या दिवशी लक्ष्मी लक्ष्मीपूजन जे आहे ना ते से सेलिब्रेट केलं आणि तिचं म्हणणं होतं की मम्मा आपण आज का नाही करते, आपल्याला का उद्या करायचं आहे, जर आपण आज केलं असतं ना म्हणजे मग आम्ही आज निघालो असतो, असं तिचं चाललं एक्साइटमेंट. कसं म्हणत होती तू? I am excited कसं होते
I am excited.
<laughs> असं तिचं चाललं होतं जाण्यासाठी. कुणालाही असं म्हणजे आजीकडे जायचं आहे, बाबांकडे जायचं आहे, ती तेवढी एक्साइटमेंट असते. आणि पियाचं आहे तिथे गेली की तिला माझी काही गरज नसते, तिला आजी बाबा खेळणं हे सगळं तिचं चाललेलं असतं, हे की नाही?
आणि बीडी बॉम्ब.
आणि बेडी बॉम्ब, आम्ही बीडी बॉम्बमध्ये खूप लागलो आहे सध्या, तिला फोडता यायला लागले ते बस तिथेच चालले. बाबांकडे जाईल मी त्यांना बीडी बॉम्ब फोडून दाखवेल. हे सगळं जास्त फटाके फोडायचे नसतात. मी कालच्या दिवशी एक गोष्ट नोटीस केली की म्हणजे माहीत नाही बऱ्यापैकी लोकांनी काल दिवाळी सेलिब्रेट केलेली नसेल, आजच करतील, पण मला असं वाटतं की थोडं फटाकेत ना कमी फोडले गेले. आता आज कळेल ते, कारण ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्याच दिवशी जास्त फटाके फोडले जातात. पण मला खरंच असं वाटतं की का म्हणून एवढे फटाके फोडायचे, नावापुरते आपण थोडे फोडू शकतो, एवढे का फोडायचे? म्हणजे ते लावतो, आवाज होतो, बस तेवढंच होतं, बाकी दुसरं काही नाही. पण किती प्रदूषण होतं मला तरी आवडत नाही. आणि मला असं वाटतं की हळूहळू पियाला हे लवकर रिअलाईज झालं पाहिजे, कारण तिला फटाक्यांमधला इंटरेस्ट जो आहे तो खूप जास्त वाढतोय. एवढे फटाके नाही फोडायचे.
मला माहिती आहे, तरी आपण कमीच आणली. तुला
नाही फोड, मला असं वाटतं की नावापुरते थोडेसे फोडले पाहिजे की ठीक आहे दिवाळी आहे आपण ते सेलिब्रेट करूया, पण एवढे मोठे मोठे फटाके नाही फोडले पाहिजे. बाकी तुम्ही माझ्यासोबत सहमत असाल तर मला कमेंटमधून सांगा. आणि चला आता बऱ्यापैकी कामं जे आहेत ते आवरून घ्यायची, मस्त रांगोळी काढायची. किती माझ्याकडे रेडीमेड रांगोळी असली ना तरी पण मी थोडी तरी हाताने काढेल, म्हणजे तो एक फिलिंग असतो की ठीक आहे मी काढली, आणि मग तो आनंदही असतो की आपण तिला फोटो काढूया, तिचा शेअर करूया, असं सगळं.
एक गोष्ट मला रिअलाईज झाली आहे, तुमच्यासोबत शेअर करते मी. तसं तर दिवसाची सुरुवात मी आता देवपूजेपासून करते. तुमच्यासोबत थोडी मी बडबड केली आणि त्यानंतर म्हटलं चला ब्रेकफास्ट करायचा होता, पण त्याच्या आधी पूजा जी आहे ती कंप्लीट करून घेऊया. मी रोज तशी पूजा करते, पण अगदी घाईगडबडीत असते. म्हणजे जेवढी क्विक मला करता येईल ना, जेवढे सगळं मला पटपट आवरता येईल ना देवपूजेचं, तेवढं मी करून मोकळी होऊन जाते. पण जेव्हापासून हे जास्तीचे लाईट्स आम्ही लावून घेतलेले आहेत किंवा ही जी असं माळ आहे ना फुलांची, ती मी लावून घेतलेली आहे, तेव्हापासून ना म्हणजे असं बघितल्यावर पण मन असं प्रसन्न होऊन जातं आणि असं वाटतं की नाही, जिथे आपण पाच मिनटात पूजा करतोय ना, एक्झाम्पल देते मी तुम्हाला फक्त, की तिथे जरा दोन मिनटं आपण जास्त घालवूया आणि जी अगदी घाईघाईत पूजा व्हायची ना, तिथे असं वाटतं मला की नाही आपण रिलॅक्स करू शकतो, कारण इथे करताना जे आहे ना मन खूप प्रसन्न होतं आहे. त्यामुळे जसं आपण बघतो, आपण वातावरण जर फ्रेश करून ठेवलं ना, तर तिथे कामाला पण खूप आपलं मन लागतं. काय पाहिजे पिया तुला?
मला प्लेट
प्लेट आण.
इथे प्लेट. ही ना, ही नाही, जास्त मोठी मी.
काय खाशील तू? मग छोटी काय खातेस पण? काय आवडलं तुला सगळ्यात जास्त?
हे
ते मी नाही बनवलं, मी बनवल्यामधलं सांग काय आवडलंय. शंकरपाळे आणि
आणि हे हे मछली.
आणि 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 करू करू सगळं सांग काय काय आवडलंय तुला. आमचा ना पुरी भाजी बनवायचा जो बेत होता ना, तर तो रात्री होता. आणि पुरी भाजी बनवताना ना नेहमी हे टोमॅटो आणि कांदा ना तुम्ही अशा पद्धतीने भाजूनच करा, म्हणजे कढईमध्ये जरी भाजलं ना पण त्याच्या टेस्टमध्ये आणि ह्या टेस्टमध्ये खूप डिफरन्स असतो. म्हणून अशा पद्धतीने पुरी भाजीच बनवायची असेल ना तर कांदा आणि टोमॅटो असाच भाजा, खूप छान टेस्ट येते. तसं मी रात्री पुरी भाजी बनवणार होती, पण गोष्ट अशी झाली की माझं जरा वेळापूर्वी मम्मीशी बोलणं झालं आणि म्हणजे आमचं पुरी भाजीचा तर प्लॅन याच्यासाठी रात्रीचा कॅन्सल झाला, कारण रात्री मग थोडी पुरी आणि ते थोडं असं तेलकट पण होऊन जातं आणि असं झालं की आपण नैवेद्य दाखवण्यासाठी फक्त पुरी भाजी कायच करायची, कारण पुरी भाजी डाळ भात खूप जास्त होऊन जातं आणि उद्याच्या दिवशी काही उरू पण द्यायचं नाहीये, म्हणून मग मी तो प्लॅन कॅन्सल केला. म्हटलं सकाळी पुरी भाजी करते, रात्री मस्त डाळ भात कुठली तरी भाजी होईल आणि शिरा वगैरे बनवूया. आणि हो, मम्मीशी माझं बोलणं झालं. तसं तर मी रात्री जे लक्ष्मीपूजन होतं ना ते रात्रीच करणार होती सात एक वाजेला, पण मम्मी म्हणत होती की जी अमावस्या आहे ती लवकर संपते आणि मागच्या व्हिडिओत पण मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तर ती म्हणत होती की आम्ही आता दुपारी जी आहे ती लक्ष्मीपूजन करून घेणार आहे, तर तू पण काय कर आता तुझं. मी म्हणत होती की आता मला खूप घाईघाई होऊन जाईल, कारण सकाळचं जेवण आणि हे सगळं मला जमणार नाही. तर मम्मी म्हणत होती की तू आता जेवण करून घे आणि त्याच्यानंतर मस्त दुपारी सगळी मांडणी वगैरे कर, काहीतरी पाच सहा वाजेपर्यंत काहीतरी मुहूर्त आहे, तर पाचच्या आधी जे आहे तुझं सगळं आवरलं जाईल, साडी वगैरे पण व्यवस्थित घातली जाईल आणि मग तुझी पूजा पण होऊन जाईल आणि रात्री जे पण बनवशील मग ते रात्रीला एक वेळ नैवेद्य दाखवून दे. म्हटलं हे पण ठीक आहे. मग असं जो आहे तो आता प्लॅनमध्ये चेंज झालाय, म्हणजे रात्री अगदी म्हणजे सूर्य मावळल्यावर लक्ष्मीपूजन न करता त्याच्या आधीच जे आहे मी पाच एक वाजता जे आहे लक्ष्मीपूजन आवरून घेईल, म्हणजे मग रात्री जेवण वगैरे जाऊन नैवेद्य दाखवता येईल. मला माहेरी जायचंय म्हणून मी एवढी आळशी झाली ना, बघा तुम्ही माझ्यासोबत रिलेट करणार. म्हणजे आळशी तर मी होतेच तिथे जाऊन. मी हा फराळचा जो बॉक्स आहे ना तो मी माझ्या सासरी देण्यासाठी पॅक केला आहे. बाकी चिवडे जे दोन प्रकारचे चिवडा बनवला होता तो मी पिशवीमध्ये पॅक करून घेतला आहे. आणि मी माझ्या आईकडे देण्यासाठी काहीच पॅक केलेलं नाही, कारण मी बनवलंच एवढं होतं ना की ते दिवाळीपर्यंत संपलं पाहिजे. आणि शेजारी एखाद दोन ठिकाणी दिलं की तेवढंच फक्त बनवलं मी, थोडं थोडं डब्यांमध्ये उरलंय, आता ते दिलं जाईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही उरसूर असेल ना ते मी मम्मीकडे घेऊन जाईल. म्हणजे आणि अजून एक गोष्ट होते अशी की मी आईला सांगितलं होतं की मी तुझ्याकडे आली ना की तुला शंकरपाळे वगैरे बनवून देईल, पण मला माहिती आहे जितकी माझी हिस्ट्री जर मी अशी बघितली ना तर त्या हिस्ट्रीत जाऊन मला हे समजून गेलं की मी तिथे जाऊन काही शंकरपाळे आणि काही रेसिपी वगैरे ट्राय करणार नाहीये. मला तिथे गेली ना की एवढा आळशीपणा येतो ना, म्हणजे मला असं वाटतं की मी तिला चपात्या शेकून देते तर खूप मोठं काम करते. एका दिवसाआड मी तिला घर पुसून दिलं तर मला असं वाटतं की अरे बापरे मी खूप मोठं काम केलं. आणि नको ते काम करण्यात जास्त इंटरेस्ट येतो, ते म्हणजे त्यांच्या घराची उगाच नको असलेली साफसफाई करून देणं, कानाकोपऱ्यातल्या गोष्टी काढणं की तुम्ही हे उगाच भरून ठेवलंय घरात काढत नाही अमुक डमुक, हे सगळे कामं मी करते तिथे गेल्यावर. पण रेग्युलर कामं करायची खूप मला जास्त कंटाळा येतो. मला माहिती तुमच्यासोबत पण असं होत असेल, पण ती पण कधी कंप्लेंट करत नाही असं की तू इथे येऊन अशीच होऊन जाते, घरी करत नाही का वगैरे, कारण इथे आपल्याला ऑप्शनच नसतो, आपल्याला सगळी कामं करावी लागतात. पण तिथे गेल्यावर आपण असं म्हणतो ना, एखाद्या पर्सन आपण एकदम ग्रँटेड पकडून घेतो की ही आहे तर करूनच घेईल, नाही झालं तर कोण करणार आहे, करूनच घेईल, तशातली गोष्ट असते. शेवटी आपण हे सगळं आपल्या आईकडेच करून घेऊ शकतो. पण हो, मी तिला बोलली आहे शंकरपाळे वगैरे बनवेल, आता बघूया तिकडे जाऊन होतं की नाही होतं. पण तो आळशीपणा माझ्यामध्ये एवढा येतो ना की मी असं म्हणते की मला बेडवर पडून पडून खायला दिलं ना तरी चालतंय मला, आणि मला रिलॅक्स करून घे करू दे दोन चार दिवस, असं माझं होतं.
मस्त असं पोटभरून जेवण झालं होतं. पुरी पण खूप छान, जशी मला कुरकुरीत आवडते ना तशी बनली होती. आणि भाजी तर पियाचीही फेवरेट आहे, तसं आम्हाला तिघांनाही पुरी भाजीची रेसिपी आहे ना ती जास्त आवडते. मस्त पोटभरून जेवण केलं, भांडीकुंडी जरा आवरून घेतली, थोडं किचन मोकळं करून घेतलं मी म्हणजे संध्याकाळच्या जेवणासाठी. आणि म्हटलं चला आधी रांगोळीचं काम जे आहे ना ते पूर्ण करून घेऊया. म्हणजे स्क्रोलिंगमध्ये ना रांगोळी कुठली काढायची ना यासाठी खूप वेळ जातो, पण पियाला मी हे काम लावलं होतं की पिया एक छानशी मस्त सिंपल अशी रांगोळी जी आहे ना ते शोधून ठेव, जी मला फटक्यात काढून मी मोकळी होईल. आणि तिने एक रांगोळी शोधून ठेवली होती आणि मी कसलाही विचार न करता म्हटलं चला हीच रांगोळी काढूया, काहीही कलर कॉम्बिनेशन चेंज करायचं नाही, जसं ते इमेजमध्ये दिलेलं आहे आपण तशीच रांगोळी पुढे जी आहे ती फॉलो करूया. आणि मला मागच्या वेळेस एकदा कमेंट आली होती जेव्हा मी रांगोळी काढत होती की मोठा कलर भरायचा असेल ना तर गाळणीचा उपयोग करायचा. तर माझी मागची एक चहाची गाळणी खराब झाली होती आणि मी तिचाच उपयोग केला आणि खरंच खूप लवकर जे आहे ना कलर टाकून होतो, कारण असं हाताने टाकायचं म्हटलं ना भरपूर वेळ चालला जातो. तसं माझ्याकडे कलर टाकण्याचं पण आहे, पण त्याच्यातून ना खूपच बारीक रांगोळी खाली पडते आणि मग असं वाटतं की खूप रांगोळी याच्यामधून वेस्टेज होते. पण आता गाळणीमुळे जे आहे ना ते माझं काम बऱ्यापैकी सोपं झालेलं आहे. म्हणजे यापुढेही मोठी रांगोळी काढायची असेल तर मग विचार करून घेऊ शकते. आणि असेच एक क्लोजअप शॉट म्हटलं तुम्हाला दाखव.
माझी इथे रांगोळी काढणं चालू आहे आणि पियाचं बघ.
गेस करून सांगा कमेंट्समध्ये.
गेस करून सांगा कुठलं सॉन्ग आहे. चल, आम्ही असे इंग्लिश सॉन्ग नाही बघत, आम्ही हिंदी मराठी सॉन्ग बघतो.
ओके ओके एक आहे माझ्याकडे.
हां, हिंदी हिंदी कुठलं सॉन्ग आहे सांगा आता. पुन्हा एक वेळ वाजव बरं.
कुठलं?
मिक्सी थांब, मिक्सीचा आवाज चालू आहे, थांब वाजव. अरे वा.
गेस करून सांगा कुठलं गाणं आहे.
रांगोळी काढताना मला बोर होणं शक्यच नाही आहे, कारण तुम्ही बघितलं पिया इतकं छान मस्त म्युझिक वेगवेगळे वाजवत होती ती आणि बरेच म्युझिक ती शिकली असं वाजवायला. सो मला असं वाटतं की अशी एखादी इन्व्हेस्टमेंट आपण मोठी मुलांसाठी केली पाहिजे. हाऊस आली की दोन चार दिवस कंटिन्यू ती वाजवते. चला असो, इथे माझी रांगोळी काढून झाली आणि माझी रांगोळी कशी झाली नक्की कमेंटमधून सांगाल.
वर्षी आमची ह्या बेडरूममध्ये जी आहे ती पूजा मांडली जाते. इकडून I think उजाड येते, व्यवस्थित दिसणार नाही, एक सेकंड. तर ह्या वर्षी तरी ह्या बेडरूममध्ये आमची पूजा जी आहे ती मांडली जाते, पण ना पुढच्या वर्षी खरंच टेन्शन असणार आहे पूजेचं की पूजा मांडायची कुठे. म्हणजे जी आमची भिंत अशी रिकामी उरेल ना तर तिथे म्हणजे ती दिशा जी आहे ना ती योग्य नसते असं होईल. बाकी ह्या बेडरूममध्ये ह्या वर्षी जागा आहे, पण पुढच्या वर्षी खरंच विचार करावा लागेल की मांडायचं कुठे. तर हे बघा, मी गणपतीच्या वेळेस पण तुम्ही बघितले असतील असे, मी यांना ना डायरेक्ट असं भिंतीवर जे असतं ना डबल साइडेड टेप किंवा मास्किंग टेप असतो तो असा लावायचा आणि भिंतीवर छान दिसतात, कारण असे त्या पाटापुरतंच आपल्याला डेकोरेशन करायचं असतं. तर हे तेवढे तीन दोन एक अशा सेटमध्ये आहेत. हे एकचदा घेतले, पण मागच्या वर्षी गणपतीच्या वेळेस मी घेतले होते. गणपती, त्यानंतर दिवाळी, ह्या वर्षी पण गणपतीत यूज झाले आणि आता पण जे आहे ते दिवाळीत यूज होत आहे. सो एकदा इन्व्हेस्टमेंट केली ना अशी की खूप छान दिसतात. मला असं वाटतं की अशामध्ये ना लॉंगमध्ये पण मिळतात, जे माझ्या देवघरात लावायला सुद्धा छान दिसतील. म्हणजे असे छोटे मोठे सण येतात ना तेव्हा हे लावायला खूप छान दिसणार आहे. तर मी आता पूजा मांडायला घेतली आहे आणि आता अडीच वाजलेत वाटतं, अडीच वाजले आणि माझं आता तीन एक तीन साडेतीन वाजेपर्यंत पूजा वगैरे मांडून होईल. मग पटापट साडी घालून जे आहे ती पूजा होऊन जाईल माझी. सो वेळेवर जे आहे ते सगळं होणार आहे. मी ठरवलं आहे की पाचच्या आधी माझी पूजा झाली पाहिजे. म्हणजे काय मुहूर्त वगैरे एक्झॅक्टली मला माहीत नाही पाचचा आहे की साडेपाचचा आहे, पण पाचच्या आधी जे आहे ते आम्ही पूजेला बसला पाहिजे असं माझं टार्गेट आहे आता. बाकी साडी वगैरे घालायला थोडा मेकअप करायला वेळ लागून जातो. पूजा वगैरे काही दोघांनी मिळून केलं की मी होतं. मी जेव्हा रांगोळी काढत होती तोवर पियाच्या पप्पांना मी सांगितलं की तुम्ही हा रूम जरा व्यवस्थित साफ करून जे आहे पुसून वगैरे द्या. आमच्या बॅगा वगैरे मागे पडला आहे, जो काही सामान थोडाफार न्यायचा आहे तो, आणि तो तेवढा पसारा आहे. बाकी रूम माझा क्लीन झाला आहे. तर चला मग आता मी हे थोडं डेकोरेशन वगैरे थोडं करून घेते आणि मग तुम्हाला पूजा मांडल्यावर डायरेक्टच भेटते.
मी जेव्हा पण एखादी नवीन साडी घेते आणि तुमच्यासोबत शेअर केले ना की मला बऱ्यापैकी कमेंट येतात की तू नेहमीच लाईट साडी घेत असते, तर तू एखादा ना जी आहे ना अशी डार्क कलरची साडी ट्राय कर, छान दिसेल तुझ्यावर. आणि खरंच मी ह्यावेळी जेव्हा मुलचंदमध्ये गेली होती ना, विचार करून गेली होती की मला दोन साड्या घ्यायच्या आहे, पण तिथे गर्दी खूप होती, मी तुम्हाला दाखवलं होतं, त्यामुळे ही एकच साडी घेऊन आम्ही बाहेर निघालो होतो. पण मी घेईल लवकरच, पण तरीही ही साडी मला कशी दिसते तसं तुम्ही मला कमेंटमधून कळवा कळवाल, कारण मी आता ब्लाऊज वगैरे सगळं वेअर केलेलं आहे.
तसं मी कम्युनिटी पोस्टही केली होती आणि बऱ्यापैकी छान छान कमेंट मला आल्या होत्या. ब्लाऊजचा प्रॉब्लेम थोडा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठीच मोकळे केस सोडले की मग म्हणजे गळा तो मागचा जो असा खराब झाला आहे तो काही एवढा दिसणार नाही. आणि मला बऱ्यापैकी हळूहळू आता मेकअपच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी समजायला लागल्या आहे. सो जसं जसं मला अजून छान एक्सपिरियन्स येतील की कुठले प्रोडक्ट छान आहे. लिपस्टिक तसं मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण मी तुमच्यासोबत शेअर करेल अजून डिटेलमध्ये की मी सध्या कुठला मेकअप यूज करते म्हणून.
कसं लावलं ग तू? कसं केलं एकदा करून दाखव. बापरे. आणि आता आमच्याने डोळा डोळा बंद होत नाही का आता? नाही हां, आता करशील कसं बघू दे आम्हाला. ओ my God, जमत नाहीये पण चालली प्रॅक्टिस. असं कसं मेकअप आर्टिस्ट म्हणशील ग? इकडे बघ जरा.
लागतच नाही येते.
नको लावू नको बाळा, बस झालं. मी तुला ब्लश लावून दिले ना, मग बस झालं आता, चल.
चला, मस्त अशी आमची तयारी झालेली आहे मायलेकींची. मी क्लचर लावलं होतं पण सोडून घेतलं आणि पियाला रिक्वेस्ट करणं चालू होतं की प्लीज माझे जरा एक दोन फोटो काढ, कारण पूजेला दोन चार मिनटं टाईम होता. म्हटलं तोवर एक दोन फोटो जे आहेत ते काढून घेऊयात. आणि पियाने जे ब्लश वगैरे लावलं ना तिने आय शॅडो, तर ते तिने जरा कुठे कुठेच लावलं होतं आणि माझं ऐकत पण नव्हती ती, नाही मला माझ्या हातानेच लावायचं आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे, पण प्रॉमिस करून घेतलं की नेक्स्ट टाईम तू असं करायचं नाही. आणि हे जे इयरिंग्स तिने घातलेत ना, तर ते इयरिंग्स, त्यासोबत एक असं पेंडंट आणि एक चेन आहे आणि एक रिंग आहे जे मला स्टोरी प्रमोशनसाठी आलं होतं. तुमच्यापैकी काही जणींनी ती स्टोरी बघितली असेल, मी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण त्यांचं ज्वेलरीचं क-, म्हणजे जी क्वालिटी आहे ना ती मला खूप आवडली. आणि ती ते सकाळपासून तिचं चाललं होतं तेच तसं ज्या पद्धतीने तिचे ते नाजूक कानातले आहेत ना त्याच्यामध्येच तिचं अटकवून घालणं चालू होतं. म्हटलं ठीक आहे पूजेपर्यंत घाल तू. आणि त्यानंतर आम्ही लगेच इथे पूजा करून घेतली. तशी आमची सगळी पूजा करून झालेली आहे. पियाचं तेवढं फक्त फूल वगैरे ठेवायचं बाकी होतं. म्हटलं चला आता कॅमेरा लावून घेऊया, म्हणजे आता काही गडबड होत नाही, कारण पूजा करताना कॅमेरा लावायचं म्हटलं की मग व्यवस्थित पूजेत लक्ष राहत नाही. म्हणून मी ट्राय करते देवपूजा करताना देखील की मी फक्त दिवा वगैरे लावताना दाखवते, बाकी सगळी पूजा आपली प्रायव्हेट ठेवायची, कारण मग सगळं लक्ष पूजेत न राहता सगळं व्हिडिओकडे असतं की चालू करा, बंद करा, अँगल सेट करा. म्हटलं चला आपण पूर्ण निवांत पूजा करूया. आणि आमची एकदम सिंपल अशी पूजा आहे. मी थोडंसं डेकोरेट करून घेतलं होतं, तुम्हाला सांगितलं तसं, आणि बाकी फुलांनी सजवलेलं आहे. थोडे रेडीमेड रांगोळी होती ती ठेवली. बाकी मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतेच की कसं काय केलं आहे. आणि जो वेळ ठरवला होता ना महत्त्वाचं म्हणजे की पाचच्या आधी आपल्याला पूजा करायची, ते आमचं करून झालेलं होतं.
मी रात्रीच्या जेवणाची जी तयारी आहे ना थोडी लवकरच केली होती आणि म्हटलं दिवे वगैरे लावूया आणि तेवढ्यात माझा शिरा जो होता ना तो आजूबाजूने जरा जळलाच, पण बाकी माझं सगळं जे आहे ते जेवण तयार झालं आहे, फक्त शिरा तेवढा बाकी होता. आणि आम्ही ठरवलं होतं की आपण म्हणजे जेवण पण लवकर करूया, म्हणजे नैवेद्य पण दाखवता येईल आणि म्हणजे काही फटाक्यांचा आपल्याला प्रोग्राम करायचा आहे तो सगळ्या जेवणाच्या नंतर करूयात असं. तर माझं डाळ पण तयार आहे, डाळ भात शिरा आणि वांगे बटाट्याची मिक्स अशी भाजी केलेली आहे, जी पियाच्या पप्पांनी ही बनवलेली होती ही भाजी, आणि त्यासोबत शिरा आणि चपाती असं जे होतं ना ते आजचं जेवण होतं. मागच्या गेल्या आठ दिवसापासून सगळ्याच बायकांची किती लगबग चालली होती. घर स्वच्छ करायचं आहे, नीटनेटकं करायचं आहे, त्याला डेकोर करायचं आहे, कशासाठी तर लक्ष्मीपूजन आहे, मोठा सण आहे आणि त्या व्यतिरिक्त जर एक छोटंसं रिझन काही असेल ना तर ते माझ्यासाठी तरी असं आहे की छान दिवे लावताना फोटो काढू, छोटेसे असे व्हिडिओ बनवूयात किंवा आपण रांगोळी काढतोय असं छान साडी घालून बसायचं आणि मस्त फोटो काढायचा. मला प्रत्येक वर्षी खूप हौस असते की मी काढलेली रांगोळी जी आहे मस्त साडी घालून खाली बसायचं आणि त्यासोबत फोटो काढायचा आणि मी प्रत्येक वर्षी हे ट्राय करते. तसं गेलं दोन वर्षापासून तुमच्यासोबत मला हे सगळं काही शेअर करायला मिळतं आहे, पण मी त्याआधी पण हे सगळं करायची. स्टेटसला काय ठेवायचं असेल ना किंवा मग मोबाईलमध्ये मेमरीज का कलेक्ट करून ठेवायचं असेल ना मी करायची. मग ती पियासोबत, अगदी पिया छोटीशी होती तेव्हापासून जे आहे सुनसुंदरी घ्यायची, तिच्यासोबत छोटासा व्हिडिओ काढायचा, हे सगळं आपलं कंटिन्यू चालतं आहे आणि हे आपण पुढे पण कंटिन्यू करणार आहोत. माझी बाल्कनी अशीच खूप सुंदर दिसते, पण खरंच दिवाळीत अजून छान दिसायला लागते. आणि आम्ही वर अशी एखादी सुनसुंदरी लावली, म्हटलं चला व्हिडिओ झाल्यानंतर जे आहे ते खाली जाऊयात. आणि पियाचं चाललं होतं की कधी जायचं मम्मा. हळूहळू तिचा कॉन्फिडन्स जरा बूस्ट होतोय. आधी तिला फक्त सुनसुंदरी पकडायची, मग तिला कोठी लावायला जे आहे ते मागच्या वर्षी जरा कॉन्फिडन्स आला, ह्या वर्षी चक्करही लावायला लागली. आता काय ते व्हिडिओ बॉम्ब आले त्याचातही तिचा इंटरेस्ट वाढलेला आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त काही जास्त फटाके आम्ही आणत नाही आहेत, तेच दोन चार फटाक्यांमध्ये म्हणजे छान छान जे आहेत ते क्लिप्स मी घेतलेल्या आणि तुमच्यासोबत या सगळ्या शेअर करते.
आता बिडी फोडूया.
तसं तर मी बोलून गेली की माझं बाल्कनी जी आहे ती खूप छान दिसते, पण ती प्रॉपर दिसते कशी ही मी आजच्या दिवशी काही तुमच्यासोबत शेअर केलेलंच नव्हतं. घरी आल्या आल्या मला हे रिअलाईज झालं आणि म्हटलं चला आता आधी जो आहे छोटीशी आपण व्हिडिओ बनवून घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करते. बाल्कनी खूप सुंदर दिसते आणि त्या लायटिंगमुळे सगळीच झाडं खूप छान दिसतात. आजूबाजू सगळ्यांनीच खूप लायटिंग लावली आहे, आकाशकंदील आहे, त्यामुळे प्रकाश खूप छान पडतो. नाहीतर एरवी हे फुलं एवढे क्लिअरली कॅच होत नाही, पण आज प्रकाश खूप छान आहे, त्यामुळे सगळी फुलं खूप छान दिसते आणि बाल्कनी खूप सुंदर दिसते.
तू तुझं
पिया, आजचा दिवाळीचा दिवस कसा गेला बेटा?
एकदम मस्त गेलाय.
खूप छान गेला आजचा दिवस, मस्त असं सेलिब्रेशन झालं, छान फटाके पण आम्ही फोडून आलोय. आता मी किचन ओटा पूर्ण आवरून घेतलाय आणि त्यानंतर पियाची इथे थोडी पॅकिंग बाकी होती, आमची ती पॅकिंग चालू आहे. फटाक्यांचा एवढा आवाज आहे ना की अक्षरशः आम्ही खाली गेलो होतो तसं कानात ना म्हणजे असं असं जाम झालेत कान पूर्ण, एवढे अजूनही फटाके फोडणं चालू आहे. आता अपडेट अशी आहे की मला थोडी पॅकिंग जी आहे ही कंप्लीट करून घ्यायची आहे आणि झाडांसाठी काहीतरी जुगाड केला आहे तो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये जो आहे तो मी शेअर करेल.
सकाळी उठल्या उठल्या जे काही पूजेची मांडणी होती ती सगळी उचलून घ्यायची. आता उचलण्यात काही अर्थ नाही म्हणून मी सकाळीच उचलेल. आणि असे काही छोटे मोठे कामं आहेत, घर थोडं झाडून वगैरे ठेवायचे, कारण की चार पाच दिवस बंद असलं आणि असंच सगळं सोडून गेलो तर अजून जास्त खराब होईल, म्हणून ते एक काम आहे तर ते करायचं आहे. म्हणजे आता I think साडेनऊ वाजलेत वाटतं, साडेनऊ वाजेपर्यंत आमचं जेवण वगैरे एवढं झालंय, पण हे सगळं आवरत आवरत अकरा वाजतील. त्यानंतर झोपायचं, सकाळी चार वाजता उठायचं आपल्याला. ओके, हम्म जाण्यासाठी उठते पिया.
चार क्या अ,
असंही तुला उठून काय करायचं आहे, तुला गाडीत झोपायचंच असतं, पण तरी पण
चार क्या आहे, स- सकाळच्या एक वाजता उठून जाईल.
कारण तू खूप एक्सायटेड. कसं ग?
I am excited.
हा, असं खूप एक्सायटेड आहे आम्ही जाण्यासाठी. मी पण आता हळूहळू एक्साइट, खूप जास्त एक्साइटमेंट जी आहे ना ती अशी लेवल वाढते माझी. पण चला, खूप छान जो आहे आजचा दिवस गेला आणि तुमचाही असाच छान लक्ष्मीपूजनाचा दिवस गेला असेल. आता भाऊबीजेची तयारी, उद्या उद्या जो आहे तो पाडवा आहे. पाडवा आमचा पूर्ण जो आहे तो प्रवासामध्येच जाणार आहे. सायंकाळी पोहोचू आम्ही. आता बघू कशी काय ट्रॅफिक लागते आणि काय होतं, जे काय होईल. मी ट्राय करेल की तिकडे माहेरचे जे ब्लॉग आहे ते जास्तीत जास्त बनवण्याचा, म्हणजे प्रत्येक दिवशी एक ब्लॉग जो आहे तो मी बनवेल आणि काही ना काही युनिक करण्याचा प्रयत्न करू, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आमच्यासोबत आम्ही तुम्हालाही एंटरटेन करू. सो चला मग आता ह्या मस्त अशा दिवाळीच्या दिवसाचा आम्ही इथे एंड करत आहोत आणि व्हिडिओचा देखील. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर
असेल तर लाईक करा, चॅनल नवे असेल तर सबस्क्राईब करा. So take care and bye.
Bye.